ठाणे महानगरपालिकेच्या आपला दवाखाना उपक्रम सुरू केला होता. शहरात 40 ठिकाणी सुरू असलेल्या या दवाखान्यामधील कर्मचारी आणि परिचारिका बेरोजगार झाले असून त्यांचे 6 महिन्यांचे वेतन थकले आहे. महापालिकेने कंपनीकडून दंड वसूल करून कंपनीला काळ्या यादीत टाकावं, अन्यथा महापालिकेवर मोर्चा काढू, असा इशारा आमदार संजय केळकर यांनी दिला आहे. भाजपचे आमदार संजय केळकर यांनी शुक्रवारी खोपट येथील भाजप कार्यालयात जनसेवकाचा जनसंवाद या जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. आपला दवाखानामध्ये काम करणाऱ्या परिचारिकांचे पगार थकवल्याने त्यांनी आमदार श्री संजय केळकर यांच्याकडे न्यायाची मागणी केली. शहरात 40 ठिकाणी सुरू असलेल्या या दवाखान्यांमध्ये काम करणारे कर्मचारी आणि परिचारिका बेरोजगार झाले असून त्यांचा 5-6 महिन्यांचं वेतन थकलं आहे. हे वेतन मिळवून देण्याची मागणी श्री केळकर यांच्याकडे या कर्मचाऱ्यांनी केली.
महापालिकेच्या आपला दवाखाना योजनेचा पार बोजवारा उडालेला आहे. एवढा वाजत गाजत 40 ठिकाणी यांनी आपला दवाखाने सुरू झाले, ते पूर्ण बंद पडले. यांनी कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं तर मेडगो कंपनी कुठली बँगलोरची बिंगलोरची आहे, त्याचा ऑक्टोबरपर्यंत कॉन्ट्रॅक्ट आहे, पण त्याच्या आधीच हे बंद पडले, निघून गेले. आणि त्या ठिकाणी काम करणाऱ्या ज्या परिचारिका आहेत, ANM, GNM, प्रत्येक आपल्या दवाखान्यामध्ये यांना 6-6 महिन्याची पगार दिलेले नाही आहे. दिवाळी तर अशीच गेली आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिचारिकांनी निवेदन दिलं. असं समोर आले की हा मेडगो महापालिकेला दाद देत नाही, यांचे पगार करत नाही, त्याच्यामुळे याला ब्लॅकलिस्ट करा, याला दंडात्मक कारवाई नुसती केलेली आहे म्हणून तुम्ही सांगताय, 56 लाख रुपये दंड त्याला ठोठावला आहे, तो वसूल करा त्याच्याकडनं आणि पहिले यांचा पगार करा, अन्यथा या सगळ्या ANM आणि GNMच्या ज्या परिचारिका आहेत, शेवटी या कष्टकरी आहेत, कष्ट करून तिथे काम करतायत त्या, आणि त्यांना ऑगस्टला तुम्ही डिस्कंटिन्यू केलं पण त्याच्या आधीचे पगार तुम्ही दिलेले नाही आहेत, त्यामुळे त्यांना घेऊन ते महापालिकेसमोर धरणं आंदोलन करायला लागेल त्यांना.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.